ए चला की रे,
चला चला
चला चला
चला. काय आहे भाऊजी ह्या वर्षी काय?
मेवणे काहीतरी घेऊन दे मला. खुळखुळा खुळखुळा घेऊन दे.
कोण तुम्ही, कोण तुम्ही?
येडा माणूस सुटलेला जत्रेत. हा हा खुळखुळा खुळखुळा.
काय खुळखुळा असतंय काय? चला खुळखुळा घेऊन देते.
हा खुळखुळा हा मग काय.
अगोदर तर तुम्ही खुळाईन वर खुळखुळा. माझ्या बहिणीला नीट सांभाळा, मग तुम्हाला खुळखुळा देते.
हा
गेल्या वर्षी होत ना इथं.
आता काय ह्या वर्षी, ह्या वर्षी काय सुद्धा नाही बघा. एकादस आणि डोल एका दिवशी आले, त्यामुळं सगळी जत्रा तिकडे गेले.
आलं त्यामुळं सगळं.
ए आजचा खर्च सगळा दोन्ही म आपण दोघं बारका आहे, म्हणजे आपली
हा
मी तर म्हातारा झालोय त्यामुळे मधल्या
फॅमिली आणि गणपती फॅमिली बारके आहे.
हा
ही मोठी मेहुणी आणि मोठा साडू आपल्यासोबत आलेले आहेत.
तुम्ही मेहुणीला धरा, मी मेहुणीला धरते.
तर सगळा हा सगळा खर्च त्यांच्याकडे आता ह्या बारे
आणि मी मेवणीला सांगितलं मला खुळखुळा घेऊन दे, बास झालं.
सगळा खर्च ह्या दोघांकडे आता.
बघ बघू
खुळखुळा घेऊन दे मला.
हे आपण बारके आहे ह्यांच्यापेक्षा.
खुळ खुळखुळा तर आहे का बघू.
हा आता मी तर काय वयात नाही बाहेर गेलोय, त्यामुळे मी त्या बसत नाही बजेटमध्ये, बारका नाही
आज जत्रातला खर्च ह्यांचा आहे.
बसताय बसताय बसताय.
राहिलो आता. आता एकोणसाठ चालू आहे.
मोठं तुम्ही जाय ना मग आता आमच्यापेक्षा.
पण वय आता संपलं, चाळीच्या पुढे झाले की मोठं म्हाताऱ्या माणसात गेलो आता मी.
हा मोठं तुम्ही तर छान.
पेन्सिल मध्ये गेलो की मी आता.
वा वा वा, जमलंय जमलंय.
हा जमलंय ना, पेन्सिल मध्ये आहे मी आता सध्या.
हा जमलंय.
ते आता पेन्सिल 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 चालू मध्ये आलोय आता एक वर्षानं मी.
हो कळलं. बघू आता, चला देवाच्या पाया वगैरे पडूया.
नारळ नारळ घ्या, नारळ घ्या, घ्या घ्या घ्या.
ए घ्या नारळ घ्यायला लागले ती.
ए, नारळ घ्या, नारळ.
चला जाऊया आपण देवाचं दर्शन वगैरे करूया, मस्त पाया पडूया. चला आलो आम्ही आता इथे बघा, देवाचं दर्शन करून घेतो. आय चला देवाला देव नैवेद्य दाखवा. आमच्या इथला नैवेद्य बघा मलिदा असतोय.
देव कसा झोपला या?
<laughs> ते आराम चालू आहे, आराम चालू आहे. जमतंय का? जमतंय? पाया पडा, चला पाया पडा, चला.
नारळ कुठं आहे?
ए टिका लावायचा तिला पण लावा.
हा, तुझा काढतो मग, ये इकडं. हा, तुझा काढतो. हा.
तिथं आणखीन एक घेऊ चला.
देवाचं दर्शन करायचं होतं आम्हाला तिकडं, पण इथं तेवढे मोठे फॅन भेटलेत, त्यामुळं का इकडं फोटोशूट चालू आहे. आहे का? घ्या घ्या तुमचं करू द्या, होऊ द्या तुमचं. ए तुझं काय आहे का? आत्या ना आत्या.
मामा गेलता माझ्या मागे.
आता कसली पंचायत झाली. पाया पडा, पाया पडा, चला पाया पडा. हे देवाचं छान असं हे रथ आहे.
रथ नाही, सवारी असते तिथे.
ए चप्पल माग सोडा.
सवारी असते का?
हा इथं सवारी असते, त्या सवारी गेले आता.
अच्छा.
शिवानी.
हो सर का ओ भाऊजी, काय आम्ही आम्ही ऐका, आम्ही छत्रपती संभाजीनगर मधनं मोहोळ मध्ये, मोहोळ मधनं तुळशीमध्ये असं आलो.
कुठनं कुठनं आलाय, कसं कसं आलाय, कोण कोण सांगा. आता माझा तो वारणासर सफारीच काढलंय. हा बर बर. आम्ही डायरेक्ट वेळापूर मधनं, मळवली मधनं डायरेक्ट तुळशी आणि गुटी.
चला, सगळे एकत्र आले, छान वाटायला लागलं.
हा
आता देवाच्या पाया वगैरे पडलो. आता आपण काय नको पाणी आहे,
प्रसाद एक घ्यायचा आपला आपल्या हाताने, लगेच साखरपण घ्यायची.
बघ, उघडून दे, उघडून दे.
हा, जुन्या रूढीप्रमाणे आपला प्रसाद घ्यायचा.
गार झाले पण गार झाले,
चला आणा फराळीच लवकर, चला गरम करायचं. हा नारळ पडतोय.
गार झाले फ्राईड.
घ्या चला प्रसाद, आपला आपला प्रसाद उचला.
प्रसाद घ्या.
दादा, बघा, ह्याच्यात पण आलाय शाबू.
आला ना, गरम करायचा, गरम करायचा.
ए धर, पाणी दिलंय ना.
आता जेवण करायला
तुला
अयो,
तुझ्या भाऊजीला घे, तुझ्या भाऊजीला घे.
हे माझ्या आत्याचा मुलगा आहे.
भाऊजीला पाऊस. मग भाऊजी झाली तुझं.
हम्म
मी पहिल्यापासून त्याला भाऊजी म्हणलेच नाही.
आता म्हणावं लागलं.
ही आधी इकडेच काहीतरी म्हणत होते. घेतलं ना? घे तुला एक घे, घे घे.
नाही जरा.
ही आमच्या आत्या,
मोबाईल द्यायचा मला. एक घ्यायचं एक.
बारक्या आत्या.
होय.
ए पोरीनो,
मी अजून एक
गाडी ती
मी अजून एक घेतो.
घेतलं केला की आहे की, पण हाई वाढवला म्हणजे जास्त
अजून एकदा प्रसाद घेतला मी. कोण खाणार आहे? लय लय लय.
खायचं असतं का
मग काय फोन केला का तुम्ही?
तुमचा उपास आहे म्हणून
हे काय करते?
अचानक आल्यावर
मग ते सांग तरी घे.
ए सुरू राशू, राशूला दे.
तुमचं काय? आय, काय झालं?
दे बाप्पा, तुम्ही फोन करायचा असतो.
काय भांडायला लागले?
तुम्ही करा जास्त फोन.
अहो पण
का भांडायला लागलाय तुम्ही दोघं?
दरवर्षी येत आहे.
त्यांचं त्यांचं म्हणणं काय आहे, तुम्ही ह्या गावात राहता म्हणल्यावर आम्हाला फोन करून बोलवायचं होतं, जत्रा आहे या.
इकडं. हा हा,
नाव तुमचं होतं.
गाव आणि घर कुणाचं आहे?
आपलं आपलंच आहे.
आपलं. आपल्या माणसाला बोलावं लागतं का?
आया, तुझं चुक.
हा फक्त काय म्हणायचं असतं, रामलिंग आम्ही अकरा वाजता
हे आपले मामा
यायला लागलं.
निघायला लागलोय, बघ तुझ्या तू आता सोय करायचं.
हा स्वयंपाक, हा स्वयंपाक तुझं तो
आम्ही तिथं कमी पडल्यावर मग माझ्या कानाला धरायचं.
हा मग बोलायचं.
हा
नाही नाही चुकल्यावर धरायचं. आता नाही धरायचं.
आता चुकलंय का?
नाही आता नाही चुकलं.
आता आमचा शाबू थोडा आणि तुमचा थोडा मिळून आता गरम चालू आहे करायला.
आम्ही ह्या पार्टीत आहे, तुझ्या पार्टीत नाही का?
हा संपला आता विषय.
नाही.
काय झालं माहितीये का, त्याच्या त्या लोक भेटले फोन
ठेवले ठेवले.
पेपर आला की.
ओय या की इकडं.
हा
ए, दीदीला दे, हिला दे.
ही माझी बहीण आहे.
ही माझी वहिनी आहे.
अरे
नाही, ही माझी बहीण आहे, ती माझा मेहुणा आहे.
बसा की.
आमची चेष्टा मस्करी चालू राहते. जर त्या वर्षी आम्ही येतो एकत्र, मस्त एन्जॉय करतो, हाय की नाही?
हो.
एरवी काही आपल्याला भेटणं होत नाही आणि एकत्र काही येत नाही आपण.
दोन तास धरतंय.
या जत्राच्या त्या जत्राला.
आधी
हा, डोल्याच्या डोल्यालाच, पुढच्या
होय,
कॉलेज त्याला
डोल्यालाच.
असं आहे आमचं. तर बघूया पुढे कंटिन्यू
कॉलेज
बसा की.
ब्लॉग बघत राहू आता. Enjoy the party.
पप्पाजी आहे, पप्पाजी आहे फोन.
तुझं काय आहे?
या बसा बसा सगळे बसा.
कुणाला पाहिजे पेन? चला हो काय तर सगळे बसले ते आता, आहे का? कुठे गेलं रे? हो काय सगळे बसले ती. अयो सगळे बसले ते आता. पार्टी आम्ही आता शाबू खाऊन ए इकडे तू, इकडे तू, इकडे तू.
काय कळतच नाही. मी आणि माझ्या आहे. अरे कुठं काय
का ग पा
माझी आतुरतेने वाट बघत होती.
आता सांगितलं काय कुठं होतं?
मी पळू पळू आल्यामुळे इतका घाम आलाय मला.
बघा बघा ग माझं लेकरू.
आता काय होतं आलोय जवळ.
पाट निघले पोरगी, सहा वाजता निघले, आत्ता आले.
मग काय चालत यायचं जवळ आहे वे.
आता कसं आहे गावाकडं
वा वा बेटा, मौज करते आपण तो.
आलं नाही का अजून येणार आहे.
आता एक
चालत आल्या म्हणे. हो
हो, फोन करत होती म्हणून आपण चालत आलो की नाही व?
बदलीतच झाला गावात झाला जरा.
मग काय?
वाटणी वाटणी चालत आलोय.
वा चांगलंय. मग आता चालत आल्या तर हिला शाबू खाऊ घालू जरा जास्त, एखादच आहे म्हणलं, आहे का नाही?
भरपूर भरपूर. आणि इथं कोणाला माहित नाही की पहिलं
चला शाबू खाऊन घेतो आम्ही आता.
चला, भुका लागले ते आता.
आता माहित झालं की
तुमच्या कमी पडेल.
हा
झालं.
हा
पहिलं माहितच नव्हतं कोणाला की मी कुठं आहे काय करतो.
मग काय तर बरं बोला तुम्ही. आता आपली बाटली कुठे आहे?
बरोबर आहे.
हा.
चला आम्ही घेतो आता मस्त शाबू खाऊन आता.
मला सांगलेलं
हो हो या पोरीनं चार चार ताटं घेतले ती, भुका लागले ते, भुका लागले ते म्हणून. हो हो
उपास आहे पण काय एवढ्या लगा गच्चच भरून टाकल्या
करायला
हो हो हो
घेतले ते उपास असून
मग आता विठ्ठल त्याशिवाय पावतच नाही.
आहे का इकडं मज्जा.
पावतच नाही का?
हा मामे.
हे आता आता
हो का इकडं आहे का?
आणि
ए ए ए तू शाबू खात नाही ना?
धमकाच लावला की एखादं असून सुद्धा
आमच्या आजी म्हणजे उपास जर असला तर उपास यायचे खायला
मन कशाला आहे आधी पोट भरून म्हणलं की मग मी पण.
झालं की
अशी म्हणली का आजी तुझी?
ते हाय खायला.
हो, इकडं बघा, बघा, बघा. हे त्या दोघांच्या मध्ये एवढी एवढी ताटं बाबा, तीन ताटं घेतली ती या.
तीन ताटं घेतली ती दोघांनी.
आणि धरते ते उपास आणि उपास
वा म्हणजे मी तू
मग काय
धरते ते. अजून हाय का?
एवढ्या शेंगदाणे दोन किलो,
आता हे कमी पडलं होतं तीन ताट, अजून शेंगदाणा पण खाल्लं बघ.
काय पोटाला उपास नाही त्यांच्या.
मग दोन किलो शेंगदाणे काढले आहे का?
हो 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 उपासाला लाडू पण चालतंय खावा रे.
बघा, आत- आता तिकडे बघा, तो तेव्हा पुढा काढला आता तिकडे
शाबूचा लाडू आहे.
ओके ओके काय घेऊन आली ग पाटी?
आई हळूहळू काढायला लागली मी हे शाबू.
एवढा पाटीभर शाबू खाती का तू?
जरा द्या तेवढा द्या.
पाटीभर शाबू खायला लागली का?
हो हो हो,
थोडा दे.
पातेल्यात काय आणलंय?
वहिनी तुम्ही पण बसा की.
लय पडला तुमच्यात.
नाही ते
मग आम्ही दोघं
जास्त झाले का?
बरं झाले.
पण
ए बसा खाली, बस बस खाली बसा.
पातेल्यात काय आणलं द्या इकडं पुढं त्यांना.
हो का इकडं? आव माझं माझं ताट होतं, माझं होतं ताट होतं.
ह्यांचा काय उपास नाही पण त्यांनी पण चालू केलं.
हे शाबूच लाडू आहे का?
ठीक आहे.
चला आम्ही घेतो बाई खाऊन.
शाबूचा लाडू आहे.
ए मला पण टाकी चिवडा.
कलर फक्त पिवळा आहे.
द्यावं की त्यांना.
ही का ह्याचा कलर कसा आहे मग?
तिला नाही का ते
असं कलर लाडू
हा, पण वाढ की त्यांना, लय भूक लागली.
नाही बघ लागली.
ए मला खाऊ द्या रे, मला खाऊ द्या घरी.
तुमचं तुमचं नाव हुडकून बसा तुम्ही.
आम्ही काय केलं नाही.
मामीला काय म्हणले, मामीने किती काढलं?
ए, लाडू लाडू खवा लाडू.
हा मामी, ओ मामी, आणखी आहे का काय त्यात?
ए, हावरा हावरा.
आहे आहे.
लय आहे का?
काय
काय चालत चालत नाही.
घेतलं
हा ए ते उपासाचं नाव.
ए उपासच नाही ती.
हो काय शेंगदाणा शेंगदाणे दे त्यांना.
अगं शेंगदाणा.
घ्या म्हणून. ए, माझा लाडू आहे.
बघ
मांडीवर बसा.
नवरा नवरा नवराचा बगलात बसले.
बघ बघा, बरोबर नवरा हुडकून गेला ना तिथं बरोबर.
मग कसं असतं, इतकं दिवस सोडून राहिला फायदा नको का आता करायला? मांडीवर बसलं पाहिजे.
भावा बहिणी आहे त्या. आता हे मांडीवर बसल्या त्यांच्या येऊन आता कसं खायचं त्यानं?
ए, आता पटापटा खाऊन घ्या.
लय ताप देऊ नका. हा, मुंबईला माघारी जायचे पळून.
होय, तिकडे एकटं होतं तेच बरं होतं म्हणते.
चला घेतो आम्ही
नाही
मी त्रास देते का हो तुम्हाला?
खाऊन.
नाही नाही, या दोन दिवसात तसं.
अ गाडीला ब्रेक आहे का तुमच्या? या की मग, या या. ओ चला आता.
तर चला, देवदर्शन वगैरे चांगलं झालेलं आहे.
देवदर्शन झालं.
देवाची एक एक छडी मिळाली पाठीत दोघांना पण.
हं.
तुला मिळाली का?
ओ पाहुणे चालली, पाहुणे चालली.
मी घेतली छडी.
घेतली का? आशीर्वाद आशीर्वाद भेटला आहे का नाही?
मी छडी घेतली, लागली नाही.
कशा तुला छडी बसली का कुठं?
बसली बसली.
आय, देवाचा आशीर्वाद भेटला का?
भेटला भेटला, चांगला भेटला. योगिताला लय भेटला.
हिला हिला काय झालं रडायला? काय झालं?
छडी खायला चल म्हणलं तरी छडी म्हणून छडीपेक्षा जास्त रडायला लागली.
मॅडमची छडी खाल्ली नाही का कधी? शिक्षक आपल्या घरातच आहे ते.
बरं, असू दे, कॅन्सल झालं तर कॅन्सल.
हा हा, असू दे.
चला,
देव गेला आता.
नाही नाही, खायचं नाही.
चॉकलेट खायचं, चॉकलेट खायचं आता.
चला चला, नाही खायचं.
चला, छान वाटलं. एका वर्षात आलो, छान वाटलं आम्हाला. आता पुढच्या वर्षी भेटूया.
परत परत नक्की या.
हळदी कुंकाचा कार्यक्रम तिकडे चालू आहे.
हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे.
चला चला.
त्यावेळेस शाळा होती म्हणून म्हणलं की फोन आलता की चपलीचा, ते शुक्रवारी होता.
चला मॅडम, आता भेटू पुढच्या वर्षी.
चला चला. हो, पुढच्या वर्षी डोल्याला. बाय.
शुक्रवारी होता. हा.
छान अशी आमची फॅमिली आहे.
दादा इकडे आल्यावर या. हो हो, येच की.
शनिवारी मग ती शाळा असते ना आठवड्याला
चला मग, आमची अशी फॅमिली आहे. तुम्हाला कशी वाटते कमेंट मध्ये सांगा.
नक्की कमेंट मध्ये सांगा.
पहिल्यांदा आता दोन दोन शाळेला जातो असा विषय होता.
मी बोलते पटकीना.
तिचा कमेंट वर लय दणका असतोय. कमेंट करून सांगा, कमेंट करून.
हा मग लाईक शेअर सबस्क्राईब. कसं व्हिडिओ असतं ते आमचं.
आता इकडे जॉईनिंग
होय, please like, share and subscribe.
हा? करा करा करा, लवकर करा.
कसलं Neha's recipe and blog.
and blog. ओ भाऊजी, चला की,
हा, चला चला, आता निघायचं का नाही?
ए हो, बरं, सगळ्यांचा फोटो काढतो मी आता.
जायचं नाही का? चला, एक फोटो घेतो, फोटो ग्रुप फोटो घेतो आणि निघतो.
ए.
चला चला मग आता tata, bye bye.
Bye bye, चल बाय बाय.
चाललो आम्ही आता.
सगळ्यांचे.